हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज मुलांचा हट्ट आहे, मम्मा स्नॅक्ससाठी ढोकळा बनव. तर ढोकळ्याची रेसिपी करतेच आहे, तर म्हटलं तुमच्याबरोबरही शेअर करावं. तर तुमचा ढोकळा नेहमी सॉफ्ट होतो का, तो जाळीदार होतो का? सॉफ्ट आणि जाळीदार, त्याचबरोबर अगदी असा ज्युसी ढोकळा अगदी योग्य प्रमाणात कसा करायचा ते आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि हा मस्त सुपर सॉफ्ट ढोकळा पाहण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये.
तर मस्त असा स्पॉन्जी आणि ज्युसी ढोकळा आज आपण आपल्या किचनमध्ये करतो आहोत. अगदी परफेक्ट मापात मी तुम्हाला सांगणार आहे ढोकळ्याची रेसिपी. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे एक कप बेसन. त्याचबरोबर एक कप बेसनसाठी आपल्याला लागणार आहे एक कप पाणी. सेम त्याच कपाने पाणी घ्यायचं आहे. तर माझ्याकडे दोन कप वन मापाचे होते तर ते मी घेतलेले आहेत. तर एक कप पाणी मी घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्यात घालते आहे साखर. तर वन टेबलस्पून साखर इथं वापरायची आहे, म्हणजेच एक मोठा चमचा भरून साखर वापरायची आहे. त्यानंतर इथे घालते आहे मी सायट्रिक ॲसिड, लिंबूसत्व आपल्याला डीमार्टमध्ये मिळून जाईल, ते घ्यायचं आहे. ते मी इथं घेतलेलं आहे वन फोर्थ टीस्पून घेतलेला आहे मी. आणि त्यानंतर घालायचं आहे वन टीस्पून सॉल्ट. ह्या तीन वस्तू घालून झाल्यानंतर छान विरघळवायचं आणि बेसन आपल्या ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं. तर एक टेबलस्पून मी साखर घेतलेली आहे, वन फोर्थ टीस्पून मी सायट्रिक ॲसिड म्हणजे निंबूसत्व घेतलेलं आहे, जे आपल्याला डीमार्टमध्ये इझिली मिळून जाईल. त्यानंतर त्यात घातलेलं आहे वन टीस्पून सॉल्ट. आणि पाण्यामध्ये हे छान विरघळवलं, बेसन घालून मस्त छान असं त्याला फेटून घेतलं. बेसनाच्या कुठेही गुठळ्या राहता कामा नाही, इतकं छान त्याला फेटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर घातलेली आहे मी हळद, तर तीसुद्धा मी घातलेली आहे अगदी पाव चमचा कलर येण्यासाठी. त्यानंतर घालायचा आहे तर एक ते दीड चमचा आपल्याला घालायचा आहे तेल. त्यानंतर त्यात घालणार आहे मी one fourth teaspoon baking soda आणि अर्धा टीस्पून इनो. ह्या एवढ्याच गोष्टी आपल्याला इथं वापरायच्या आहे. आणि ते घातल्यानंतर छान हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. तर इथे आपलं ढोकळ्याचं बॅटर तयार आहे. आणि आता केकच्या टीनमध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे.
अगदी छोटा पाव चमचा मी हळदीचा घातलेला आहे, दीड चमचा मी तेल घातलेला आहे, वन फोर्थ टीस्पून मी सोडा घातलेला आहे आणि हाफ टीस्पून मी इनो घातलेला आहे. हे सगळं तुम्ही प्रमाणात घातलं ना तर तुमचा ढोकळा कधीच चुकणार नाही. त्यानंतर मी हे टॅप करून घेते आणि एका मोठ्या खोलगट भांड्यामध्ये मी पाणी घातलून घालून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळ आलेली आहे आणि त्यात एक रिंग ठेवली आणि त्यावरती आपले हे भांडं ढोकळ्याचं ठेवून द्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान ह्या ढोकळ्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर मस्त आपण ह्याला वाफ काढून घेतलेली आहे. एक पंधरा ते वीस मिनटं लागलेली आहे त्याला वाफ काढण्यासाठी, फार जास्त वेळ लागत नाही. तर बघा मस्त आपला ढोकळा फुलून आलेला आहे. एक टूथपिक घालून बघूया, मस्त क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला ढोकळा इथे डन झालेला आहे. हात लावून बघितलं ना तर हाताला बॅटर चिटकणार नाही, म्हणजे आपला ढोकळा छान शिजलेला आहे. टूथपिक नसेल तर नॉर्मल आपली सुरीसुद्धा घालून बघा. बघा मस्त असं क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपला ढोकळा इथलं परफेक्ट तयार आहे. आता आपण ह्याला थंड करून घेऊया. छान आपला हा ढोकळा तयार आहे आणि ढोकळा थंड झाल्यानंतर त्यात घालणार आहे मी पाणी. तर अर्धा कप पाणी मी इथे घालते आहे. पाणी घातल्याने काय होणार आहे, ढोकळा मस्त असा ज्यूसी होईल, त्यामुळे अर्धा कप पाणी पुरेसं आहे. तर अर्धा कप पाणी आपण घातल्यानंतर बाजूच्या कडा काढून घेऊयात आणि एकदम इझिली आपला हा ढोकळा डिमोल्ड होणार आहे. थोडंसं टॅप करूया आणि मस्त असा जबरदस्त आपला ढोकळा तयार आहे. बघा किती छान स्पॉन्जी झालेला आहे, रंगही सुरेख आलेला आहे. अगदी योग्य प्रमाणात मी तुम्हाला सांगितले आहे तेवढं आणि तेवढंच माप वापरून तुम्ही हा ढोकळा तयार करा, खूप छान होणार आहे. दोन कप बेसन घेतलं असेल तर बाकीच्या गोष्टीही डबल करा आणि मस्त असा परफेक्ट ढोकळा तयार करा. तर ढोकळा छान थंड झालेला आहे, आता आपण त्याची फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी इथे घातलेला आहे दोन चमचे तेल. तेल छान गरम झाल्यानंतर आपण घालूया एक छोटा चमचा मोहरीचा, दोन हिरव्या मिरच्या, त्यानंतर घालते आहे सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि मस्त फोडणी तडतडून द्यायची आहे. मस्त मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यात घालणार आहोत पाणी. तर ह्यात घालायचं आहे आपण एक अर्धा कप पाणी घालूया. पाण्याला छान उकळलं की त्यात साखर घालूया. तर एक मोठा चमचा भरून, एक ते दीड चमचा भरून साखर घालायची आहे. साखर छान विरघळून घ्यायची आणि मस्त हे जी फोडणी आहे ती ढोकळ्यावर घालून घ्यायची आहे. आ हा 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 जबरदस्त आपला हा ढोकळा तयार आहे.
मस्त सुरेख अशी फोडणीसुद्धा झालेली आहे. आणि आता ह्याला आपण छान असं पीसेसमध्ये कट करूया. अरे बापरे, शेवटचं म्हणजे आपलं जेवणातली मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे आपलं कोथिंबीर तर राहिलीच आणि कोथिंबीर घालून छान आपला हा ढोकळा आपण कट करूया. बघा किती मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे आणि ज्युसीही ती तेवढाच झालेला आहे. छान असे छान चौकोन तुकडे करून घेऊया आणि हिरव्या चटणीबरोबर सर्व करूया. बघा किती सुंदर जाळ्या आलेल्या आहेत ढोकळ्याला, सुरेख रंग आलेला आहे आणि तो स्पॉन्जी तेवढा तेवढाच व्यवस्थित झालेला आहे. अगदी परफेक्ट मापात मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर नक्की हा ढोकळा करा. सुंदर असा आपला हा ढोकळा झाल्यानंतर खाण्याची मजाच वेगळी आहे. ढोकळा फसणार नाही इतकं मी तुम्हाला गॅरंटी देते. हे परफेक्ट माप तुम्ही घ्या आणि हा ढोकळा रेडी करा. बघा किती सुंदर आणि स्पॉन्जी आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर असा हा हलका फुलका नाश्ता आपल्याला खायला सर्वांनाच आवडतो. तर नेहमीच दुकानात जाण्याची का वाट बघायची, तर घरच्या घरीसुद्धा आपण हा ढोकळा तयार करू शकतो अगदी परफेक्ट आणि अगदी थोड्या वेळामध्ये. तर जबरदस्त हा ढोकळा तयार झालेला आहे. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडत असतील तर नेहमीसारखं लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.